वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा कशी करावी, वडाच्या झाडाची पूजा करताना काय चुका आहे ज्या आपल्याला करायच्या नाही आहे, वडाच्या झाडाची पूजा करताना कुठले मंत्र म्हणावे, स्तोत्र, आचमन या सगळ्या संदर्भातली माहिती आज आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम माझ्या सगळ्या महिलांना वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. प्रत्येक स्त्रीचं सौभाग्य अखंड काळ चिरकाळ टिकू दे आणि प्रत्येक स्त्रीला अखंड सौभाग्य प्राप्ती मिळू दे हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम आज आपण वडाच्या झाडाची पूजा कशी करायची ते बघणार आहोत. जर तुमच्या घराच्या आसपास किंवा अगदी तुमच्या घरात जर वडाचं छोटंसं झाड असेल तर तुम्ही घरातही पूजा करू शकता. नाहीतर काय होतं ना, ह्याच निमित्ताने आपण सगळ्या महिला एकत्र येतो आणि छानपैकी सगळ्या एकत्र येऊन वडाच्या झाडाची पूजा करतो. आता बाहेर जाऊन वडाच्या झाडाची पूजा कशी करावी त्याचबद्दलची आजची माहिती आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला मी तुम्हाला एक घेऊन जाते आणि दाखवते का आपण वडाच्या झाडाची पूजा योग्य पद्धतीने कशी करायची.
सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्यासाठी यमराजाला भक्तीने संतुष्ट केले होते आणि आपल्या पतीचे प्राण परत मिळवले होते. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला तेच हे वडाचे झाड. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली होती. या प्रसंगाची आठवण करून देण्यासाठीच आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो.
पूजा करताना लागणारं साहित्य तुम्हाला सांगते. सर्वप्रथम गणपतीची स्थापना करण्यासाठी एक सुपारी घ्यावी, विड्याची पानं घ्यावी, फुलं घ्यावी. आपण जेव्हा सावित्रीची ओटी भरण्यासाठी हे ओटीचं सामान आहे, हे तुम्हाला कुठल्याही दुकानात मिळून जाईल. याच्यामध्ये खारीक, खोबरं, हळकुंड आहे आणि दोन बांगड्या आहे, जे सवाष्णीचं सामान असतं ते त्याच्यामध्ये आहे. त्याच्याबरोबर याच्यामध्ये दोन वस्त्रसुद्धा असतात, लाल आणि हिरवा. आता मी इथे तांदूळ घेतला आहे, अक्षदा, सूतगुंडी घेतली आहे, कापसाचं वस्त्र घेतलं आहे, दिवा घेतो, त्याच्याबरोबर अगरबत्ती पण घ्यावी, दूध घ्यावं, पाणी घ्यावं आणि गहू घ्यायचे आहे आपल्याला, कारण सावित्रीची ओटी आणि ज्या पाच सवाष्णी असतात त्यांची ओटी आपल्याला गव्हाने भरायची असते. आणि मेन म्हणजे इथे आपल्याला आंबे लागणार आहे आणि ओटीचं सामान मी घेतलं आहे. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही फक्त ब्लाऊज पीसने पण सावित्रीची ओटी भरू शकता. काही ठिकाणी फक्त गव्हाणे आणि आंब्याने सावित्रीची ओटी भरता, तर काही ठिकाणी संपूर्ण शृंगार घेऊन सावित्रीची ओटी भरली जाते. प्रत्येक गावाकडे, प्रत्येक समाजामध्ये आपापली वेगवेगळी अशी पद्धत आहे. सर्वप्रथम तुम्ही जर पूजा ही घरात करणार असेल, जर तुमच्याकडे छोटंसं वडाचं झाड असेल घरात तर तुम्ही घरात पूजा केली तरी हरकत नाही. पण अगदी ज्यांच्याकडे वडाचं झाड नाही आहे, जे थोडंसं महाराष्ट्राच्या बाहेर राहता किंवा अगदी भारताच्या बाहेर राहता, तर तुम्हाला वडाचं झाडाचं चित्र जरी मिळालं तरीही तुम्ही पूजा करू शकता. शेवटी श्रद्धा महत्त्वाची आहे. आपण किती श्रद्धेने देवाची उपासना करतो ना ते जास्त महत्त्वाचं आहे. कारण काही शहरामध्ये किंवा अगदी तुम्ही भारताबाहेर राहता तर तुम्हाला वडाचं चित्र जरी तुम्ही गुगलवरनं डाउनलोड केलं, त्याची प्रिंट काढली आणि त्याची पूजा केली तरी हरकत नाही. तर आता सर्वप्रथम आपल्याला माहिती आहे की दिवा लावून घ्यायचा असतो. आपण कुठल्याही देवाची उपासना करत असतो, कुठलंही शुभकार्य करत असतो, तर सुरुवातीला दिवा लावायचा असतो. तर मी तेच करून घेतलं. सुरुवातीला मी दिवा लावून घेतला. आता ही पूजा बाहेर असताना आपण आपल्याला वडाच्या झाडाखाली ही पूजा करायची असते, तर मग अर्थात आपल्या बाहेर जाऊनच ही पूजा करायची असते. तर जाताना सगळं सामान वगैरे तुम्ही घेऊन जावं. तर इथे बघा सुरुवातीला थोडीशी हवा होती, पण नंतर दिवा व्यवस्थित पेटवून दिवा पेटवून झाल्यावर दिव्याला प्रार्थना करायची आहे, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे आणि सुरुवातीला आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. आता जसं तुम्हाला सांगितलं, मूर्ती असेल तर मूर्ती, नाही तर सुपारी घ्यावी. सर्वप्रथम सुपारीला आपल्याला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं म्हणून दुधाने आणि सुरुवातीला पाण्याने, नंतर दुधाने आणि परत पाण्याने असं आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. ओम गण गणपते नमः असा मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. ओम हे करून झाल्यावर गणपतीची सुपारी जी आहे ती तुम्ही एका विड्याच्या पानावर ठेवावी. त्याच्या आधी अक्षता ठेवाव्यात, त्याला हळद कुंकू लावावं आणि त्याच्यावर तुम्हाला सुपारी ठेवायची आहे. सुपारी ठेवल्यावर त्याच्यावर परत हळद कुंकू अक्षता अर्पण करावी, धूप दीप ओवाळावं आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. आता वटसावित्री आपण जेव्हा पूजा करत असतो तेव्हा वडाच्या झाडाला काही ठिकाणी पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो, तर काही ठिकाणी फक्त शिऱ्याचा नैवेद्य दाखवला जातो, काही ठिकाणी साखरेचा नैवेद्य दाखवला जातो, तर काही ठिकाणी गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला जातो. आता तुमच्याकडे काय जी पद्धत आहे ती तुम्हाला पाळायची आहे, कारण प्रत्येक जाती धर्मामध्ये प्रत्येक विभागामध्ये आपापली वेगवेगळी पद्धत आहे, तर प्रत्येकाने आपापली पद्धत पाळावी. काही ठिकाणी उपास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो, तर काही ठिकाणी त्याच दिवशी सोडला जातो. आता सर्वप्रथम वडाच्या झाडाची पूजा करत असताना आपल्याला वडाच्या झाडाला सुरुवातीला जल अर्पण करायचं. जल अर्पण केल्यावर तुम्हाला दूध अर्पण करायचं आहे. दूध अर्पण करून झाल्यावर परत तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे. हे सगळं करत असताना मनोभावे त्या वडाला प्रार्थना करायची आहे. आणि आपल्याला माहिती आहे की श्री स्वामी समर्थ महाराजांचे वास्तव्यसुद्धा हे वटवृक्षाखालीच होते, कारण महाराजही नेहमी म्हणायचे वड वड मूळ मूळ, म्हणजेच काय, या विश्वाचे मूळ महाराजच आहे. वड हे अतिशय बहुउपयोगी वनस्पतीसुद्धा आहे. आपण गुढीपाडव्याला आपण वडाचीच मुळी दरवाजावर बांधत असतो, तसेच आपण त्या मुळीपासून आहे ना केसांसाठी तेलसुद्धा तयार केलं जातं. आता याचा नैसर्गिकरित्या खूप जास्त फायदाही आपल्याला होतो.
सर्वप्रथम मग मी तुम्हाला सांगितलं की थोडंसं पाणी, दूध आणि परत पाणी अर्पण केलं, परत हळद कुंकू अक्षदा अर्पण करावी. कापसाचे जे काही वस्त्र आहे ते तुम्हाला वडाला अर्पण करायचे आहे. आणि सावित्रीची ओटी भरताना किंवा सावित्रीची ओटी भरण्यासाठी तुमच्याकडे ज्या काही वस्तू आहे, शृंगाराचं सामान असेल, सावित्रीची ओटी ही तुम्हाला गव्हाने भरायची असते. तर ह्या वडाच्या झाडाच्या खाली तुम्हाला सावित्रीची ओटीसुद्धा भरायची आहे. आणि ही सगळी पूजा झाल्यावर नक्कीच आपल्याला कथासुद्धा वाचायची आहे. तुम्हाला तुमच्याकडे जर पुस्तक असेल तर आवर्जून तुम्हाला ही कथासुद्धा वाचावी. आणि संध्याकाळी ना सुवासिनीसह सावित्रीच्या कथेचे सामुदायिक वाचनही तुम्हाला करायचे. अधिक तुम्ही दुपारी केलं तरी हरकत नाही. सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रियभाषिणी तेन सत्येन माम पाहिम दुःख संसार सागरात अवियोगी यथादेव सावित्र्या सहितस्य ते अवियोग तथास्मकं भूयात जन्म जन्मानी. हे करून झाल्यावर आपल्याला 5 सुवासनेची आंबे आणि गव्हाने ओटी भरायची असते. श्री स्वामी समर्थ महाराजांनी तब्बल 21 वर्ष अक्कलकोटमध्ये वास केला. याच वटवृक्षाच्या सानिध्यात लक्षवधी भक्तांना दर्शन दिले आणि मार्गदर्शनसुद्धा केले. आपल्या शिष्टमंडळी समवेत या वृक्षाखाली जणू महाराजांचा दरबारच होता. या वटवृक्षाची श्री स्वामी समर्थ महाराजांचे नित्य वास्तव्य असते, म्हणून या वटवृक्षाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर आता बघा, इथे माझी सगळी पूजा करून झाली. तुमच्याकडे नैवेद्य देण्याची जी काही पद्धत आहे ती पद्धत तुम्ही पाळावी. जसं तुम्हाला सांगितलं की आपण पुरणाचा नैवेद्य करू शकता किंवा फक्त साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल किंवा शिऱ्याचा नैवेद्य, जी तुमच्याकडे पद्धत आहे ना ती तुम्हाला नैवेद्यासाठी वापरायची आहे. आता प्रत्येका ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. वटवृक्षाची पूजा करून झाल्यावर आपल्याला त्याला धागा जो बांधलेला असतो, ज्याला सूतगुंडी असं म्हणतात, हे घेऊन प्रदक्षिणा मारायची असतात. काही ठिकाणी काही महिला 7 प्रदक्षिणा घालतात, तर काही महिला 3 घालतात, तर काही 21 घालतात. तुमच्या श्रद्धेने किंवा तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्हाला वटवृक्षाला प्रदक्षिणा घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालत असताना त्या वटवृक्षाला हीच प्रार्थना करायची आहे की माझ्याही पतीला दीर्घायुष्य प्राप्त होऊ दे आणि मलाही अखंड सौभाग्य प्राप्ती मिळू दे. ज्या पद्धतीने आपल्याला माहिती आहे की वडाच्या झाडाखालीच आपल्या महाराजांनी वास्तव्य केले आहे आणि आजही प्रत्येक वडाच्या झाडाखाली महाराजांचे वास्तव्य आहे. ह्या चराचरामध्ये महाराजांचे वास्तव्य आहे.
तर प्रत्येक स्त्रीला अखंड सौभाग्य प्राप्ती मिळू दे अशीच प्रार्थना करावी. जेव्हा आपल्या प्रदक्षिणा मारून होतात, आता काही वेळा असं होतं की दोरा छोटा असतो आणि मग आपल्या 3 किंवा 4 प्रदक्षिणा होत्या, आणि काही वेळा असं होतं की आपला दोरा खूप मोठा असतो. तर लक्षात घ्या, तुमच्या जेव्हा 7 प्रदक्षिणा करून होता किंवा अगदी 3, 7 काय असेल ते, आपल्याला तो जो दोरा आहे, जी सूतगुंडी आहे ती तशीच तिथे ठेवायची, ती कट करायची नाही. म्हणून सूतगुंडी घेऊन जाताना व्यवस्थित मोठी घेऊन जावी की जेणेकरून ती आपण जेव्हा प्रदक्षिणा मारतो तेव्हा ती तुटणार नाही किंवा ती खंडित होणार नाही या पद्धतीने. आता ही सगळी पूजा करून झाल्यावर जसं तुम्हाला सांगितलं की 5 सवाष्णींची ओटी भरायची असते. आता तुमच्याकडे काय पद्धत आहे, काही ठिकाणी सवाष्णी भोजन असतं किंवा काही ठिकाणी फक्त सवाष्णीची ओटी भरली जाते. तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही करावी. आता पूजा करून झाल्यावर जो काही आपलं सुपारी आपण ठेवलेली आहे गणपती बाप्पाची, ती तिथेच तुम्ही ठेवावी. जेव्हा आपण 5 सवाष्णींची ओटी भरत असतो तर तेव्हा आपल्याला आंबे आणि गहू याचा वापर करायचा आहे. आंबे आणि गहू यानेच ओटी भरायची आहे. आता आपण जेव्हा पूजा करण्यासाठी बाहेर जातो तेव्हा तिथे महिला जमतातच, मग आपणही त्यांची ओटी भरावी आणि त्यांनीही आपली ओटी भरावी, या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आणि जेव्हा ती आपली ओटी भरतात तेव्हा त्यांचीही ओटी रिकामी जाता कामा नये, म्हणून आपल्या ओटीतले थोडेसे गहू हे आवर्जून त्यांच्या ओटीमध्ये टाकावे. याच पद्धतीने आपल्याला वटवृक्षाची पूजाही करायची आहे आणि सवाष्णींची ओटीसुद्धा भरायची आहे.